नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, शिधापत्रिका म्हणजेच राशन कार्डची एक ही जी जुनी अशा पद्धतीची शिधापत्रिका होती, तर ही जी शिधापत्रिका आहे ती आता बंद झालेली आहे. आता शासनाने त्या बाबतीत एक मोठा निर्णय घेतला आहे आणि नवीन शिधापत्रिका आता अशा पद्धतीची असणार आहे. आता अजून बघा, शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे की छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्हा याच्यामध्ये जे APL धारक कार्ड आहेत, म्हणजे जे केसरी शिधापत्रिका असणारे शेतकरी आहेत, तर त्यांना आता अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम त्यांच्या खात्यामध्ये हस्तांतरित केली जाणार आहे. तर बघा, महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या दिनांक 28 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयानुसार छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे तसेच नागपूर विभागातील फक्त एक जिल्हा घेतलेला आहे बघा, वर्धा जिल्हा, याचा यात समावेश केलेला आहे. आणि ही रक्कम हस्तांतरित करण्याकरता योजनेच्या लाभार्थ्यांना माहे जानेवारी 2023पासून अन्नधान्याऐवजी त्यांना प्रति महिना प्रति लाभार्थी रुपये 150 इतक्या रोख रकमेच्या थेट हस्तांतरणाची योजना कार्यान्वित करण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. तसेच या विभागाने अजून एक परिपत्रक काढलं, ते म्हणजे 20 जून 2024ला. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेल्या एकूण रकमेत प्रतिमहा प्रति लाभार्थी रुपये 170 अशी सुधारणा करण्यात आली. म्हणजे सुरुवातीला जे 150 होते ते आता 100 सुधारणा करून त्याच्यामध्ये 170 रुपये करण्यात आलं. तर बघा, आता हे जे लाभार्थी आहेत त्यांना थेट DBT पोर्टलद्वारे ही रक्कम वितरित केली जाणार आहे. तर बघा, आता तुम्ही म्हणाल की हे 14 जिल्हे का निवडले आहेत आणि केसरी शिधापत्रकाधारकांनाच का दिलेलं आहे? तर बघा, याचं कारणसुद्धा आहे की राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या केसरी शिधापत्रक धारक शेतकरी लाभार्थ्यांना हा लाभ भेटणार आहे. म्हणजे यांचा याच्यामध्ये समाविष्ट झाला नव्हता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.